आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मौजे मिरजेवाडी व अतीत प्रवाशांची रस्त्यावरून वाहतुकीची व शाळेतील मुलांची ये जा चालू असते. पावसाच्या पाण्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूस काटेरी झाडे मोठ्या प्रमाणात वाढली असून व रस्त्यावर आली असून प्रवाशांना कित्येक वेळ त्रास सहन करावा लागत असत आणि कित्येक वेळा रस्त्यावरून ये जा करताना अपघात घडत असत. या घटनेची माहिती मिळताच मिरजेवाडीचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व तेथील रहिवाशी शेतकऱ्यांनी रस्त्यावर आलेली काटेरी झाडे हटवण्याचा प्रयत्न केला व यापुढे कोणत्याही दुर्घटना अपघातात होणार नाहीत यासाठी मिरजेवाडी गावातील नागरिकांनी अपघात टाळण्याचा प्रयत्न केला व तेथील नागरिकांनी सरपंच, उपसरपंच, सदस्य व सर्वांचे रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्यांना प्रवासकऱ्यांनी समाधान व्यक्त केला. कॅमेरामनसह संदेश चव्हाण, आपण पाहता maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.